नमस्कार, मी Sagar Tiwaskar, booster plant genetic private limited, Chhatrapati Sambhajinagar. आज आपण वर्धा जिल्ह्यामध्ये सेलू तालुक्यामध्ये जयपूर या गावामध्ये हुतूतू या प्लॉटची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. तरी आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
तुमचं संपूर्ण नाव?
विजय कुमार हरिभाऊ दरणे.
गाव?
जयपूर.
Mobile number?
7038424528.
तुम्ही जे बुस्टरचं हुतूतू जे वाणाची लागवड किती तारखेला केलेली आहे?
28 जून.
म्हणजे आज तुमचा प्लॉट 75 दिवसाचा प्लॉट आहे.
हो.
आजच्या नुसार आज जो प्लॉट तुमचा हिरवा कंच आहे आणि शेंगा पण तुम्ही पाहू शकता. तुम्ही जो बाकी ह्या व्हेरायटीबद्दल तुम्हाला बाकीच्या व्हेरायटीपेक्षा ह्या व्हेरायटीत का असं विशेष वाटत आहे?
पिवळं पडलं ना, चारकोल रोड नाही आला, कोणता रोग नाही, अजूनही हिरवच आहे ना.
आणि बाकी जे जनरली प्लॉट आहे ते?
अरे, जवळपास गावातले प्लॉट 90% खतम झालेले आहे.
अच्छा.
पण आपला आता बुस्टरचा जो हुतूतू जो ब्रँड आहे तो कुठेच कधी खराब झालेला नाही आहे. पाहू शकता ना तुम्ही, पूर्ण हिरवच आहे ना टोटल. जे आहे ते आहे.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना का सल्ला देणार?
जाधव साहेबाचा आहे का, तुमचं भलंच होईल.
अच्छा, जाधव सरांचं आहे का, तुमचं भलं होईल. धन्यवाद.